नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. हरितालिका विशेष सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर घ्या. धन्यवाद. सुख असू दे दुःख असू दे मला ग, सुख असू दे दुःख असू दे मला ग, ओवाळीन लक्ष्मी माता तुला ग, ओवाळीन लक्ष्मी माता तुला ग, ओवाळीन गौराई माता तुला ग. सुख असू दे दुःख असू दे मला ग, सुख असू दे दुःख असू दे मला ग, ओवाळीन लक्ष्मी माता तुला ग, ओवाळीन लक्ष्मी माता तुला ग, ओवाळीन गौराई माता तुला ग. हिरवा चाफा चोळीचे खण, हळदी कुंकवाचे लेते मिलेन. हिरवा चाफा चोळीचे खण, हळदी कुंकवाचे लेते मिलेन. सांभाळ माझ्या संसाराचा दिवा ग, सांभाळ माझ्या संसाराचा दिवा ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख असू दे मला ग, सुख असू दे दुःख असू दे मला ग, ओवाळीन लक्ष्मी माता तुला ग, ओवाळीन लक्ष्मी माता तुला ग. धनराशीचा नाही ग हेवा, भक्त करतील तुझीच सेवा. धनराशीचा नाही ग हेवा, भक्त करतील तुझीच सेवा. तुझ्याच चरणी पाने फुले वाहू ग, तुझ्याच चरणी पाने फुले वाहू ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख असू दे मला ग, सुख असू दे दुःख असू दे मला ग, ओवाळीन लक्ष्मी माता तुला ग, ओवाळीन लक्ष्मी माता तुला ग.
अडीच दिवसाचे माहेर तुमचे, घरात माझे मन हे रमते. अडीच दिवसाचे माहेर तुमचे, घरात माझ्या मन हे रमते. घरात माझे मन हे रमते. जाऊ दे माझ्या मागची इडा पिडा ग, जाऊ दे माझ्या मागची इडा पिडा ग. ओवाळीन लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख असू दे मला ग, सुख असू दे दुःख असू दे मला ग. ओवाळीन लक्ष्मी माता तुला ग, ओवाळीन लक्ष्मी माता तुला ग, ओवाळीन लक्ष्मी माता तुला ग. धन्यवाद.